नमस्कार. आज दिनांक एकोणतीस पाच दोन हजार चोवीस, वार बुधवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये कोणतीही मार्केट आता चालू नसल्यामुळं बराचसा जो कल आहे तो मधल्या दोन चार महिन्यामध्ये पुण्याकडेच राहिला आणि शेतकरी बांधवांचे जे जाग्यावरती देत असताना ग्राहक कमी असताना किंवा इतर मार्केटला नेऊन तिथं ग्राहक कमी असताना जो नुकसानीचा जो आजपर्यंत त्यांना सामना करावा लागायचा तो आता सातत्यानं यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आम्ही पोचत असल्यामुळं बऱ्यापैकी शेतकऱ्यांना पुण्यामधली हालचाल ही सातत्यानं कळते आणि शेतकरी एक अपेक्षेनं आमच्याकडे पाहतो की यूट्यूब चॅनलवर निलावाची व्हिडिओ किंवा सद्यस्थितीची व्हिडिओ ही पाहावीच, ही भावना शेतकऱ्यामध्ये खऱ्या अर्थानं रुजलेली आहे. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी जे रेट जाग्यावरती आणि मार्केटमध्ये जे पाहायला भेटतायत आणि शेतकऱ्यांशी सातत्यानं चर्चा करताना हेच जाणवतंय की जाग्यावरती टॉपच्या टॉप मालाला आज ऐंशी नव्वद पंच्याण्णव रुपयापर्यंतचे रेट जरी मिळत असतील तर आज शं त्र्याण्णव रुपये गुटी ज्यावेळेस पुण्यामध्ये विकली जाते आणि वर दीडशे रुपये किलो विकला जातोय तर साधारणतः असे माल एकशे वीस पंचवीस रुपयाचे ॲव्हरेज हे आपल्या हातामध्ये पडतायत. आणि मग पंचवीस पंचवीस रुपये किलोच आहे. सातत्यानं मी नेहमी मंदी असो तेजी असो पंचवीस तीस रुपयाचा फरक जाग्यावरती आणि मार्केटमध्ये हा पडतो. पण त्यातूनही अडचणीचा भाग आता असा आहे की ग्राहक नसल्यामुळं आपल्याला ग्राहक जाग्यावरचा ग्राहक जसा बोलेल तसा आपल्याला माल द्यावा लागतो. मग शंभर ग्रॅमच्या पुढं का दीडशे ग्रॅमच्या पुढं, शंभर ग्रॅमच्या पुढं जर म्हणलं तर दीडशेच ग्रॅमने तोडायला चालू करतो, दीडशे ग्रॅमच्या पुढं म्हणलं तर दोनशे ग्रॅमनी पुढं तो चालू करतो. आणि जो आज मार्केटमध्ये मी जर पाहिलं तर सहासष्ट रुपये सदुसष्ट रुपये जी गुटी गेली त्यात छोटा मोठा तेव्हा सहासष्ट रुपये, आणि ज्यावेळेस एकसारखी गोटी ज्यावेळेस जाते ती नव्वद पंच्याण्णव रुपये जाते. म्हणजेच गोटीच्या भावात आपण माल देणार आहात का, हा ज्यावेळेस आपल्याला प्रश्न पडेल त्यावेळेस मी सातत्यानं शेतकरी बांधवांना एकच नम्र आवाहन करेल की आपण मार्केटला या, मोकळं या. भले आमच्या मार्केटमध्ये इतर मार्केटमध्ये किंवा जागेवरती काय फरक जाणवतो ते नक्की पहा, कारण आता ग्राहक लोक थोडासा कमी अधिक ह्या महिन्यामध्ये आपल्याला ग्राहकांची डिमांड ही जागेवरती पाहायला भेटेल आणि मार्केटमध्ये पुणे मार्केट सोडून इतर मार्केटलाही सुद्धा ग्राहक कमी भेटेल. त्याचं कारण असं आहे की उत्तर भारतामध्ये आंब्याचा सीझन चालू आहे, लिचीचा सीझन सुद्धा आत्ता स्टार्ट झाला असेल तरी लिची अजून जादा प्रमाणात आली नाही. लिचीचा दहा पंधरा दिवसाचा पिरियड असतो जादाचा, महिना दीड महिना लिची चालते पण दहा पंधरा दिवस स्पीडनी चालते. ज्यावेळेस आंबा बाजारात उत्तर भारतातला येतो त्यावेळेस लंगडा दशेरी खऱ्या अर्थानं सर्वच फळांना त्रासदायक ठरते. पण गेले सातत्यानं मी दोन तीन वर्ष अभ्यास करतोय की जूनमध्ये मंदी ही पाहायला भेटत नाहीये. जूनमध्ये पाऊस सुद्धा बऱ्यापैकी मर्यादित असतो, त्यामुळे मालाचं नुकसान होत नाहीये. आणि जुलैमध्ये माल वाढला तर मंदी होते, ती पावसामुळे मंदी होते. अचानकचा सततचा पाऊस ज्यावेळेस पडतो त्यावेळेस साधारणतः माल भिजले की ती बॉक्समध्ये टाकल्यानंतर तो माल सडून जातो. ही परिस्थितीमुळे थोडीफार एखाद दोन दिवस मंदी होते, तर मंदी ही पाहायला भेटलेली नाही. त्यामुळे गडबडून जाऊ नका आणि आपण अभ्यास करा, कारण आज जो माल तुम्ही आणलेला आहे तळ हाताच्या फोडा म्हणजे तळ हातावर जसा फोड येतो तसा आपल्याला काबाड कष्ट करून फोड आलेला आहे, अशा अवस्थेत तो माल आपण पिकवलेला आहे आणि तो माल मार्केटिंगमध्ये जर आपण चुकला तर माझ्या मते होणारं नुकसान हे खूप जादा असेल. आणि आत्ताचे जे रेट मिळत आहेत ते आज तागायत मी लाईफमध्ये डाळिंब विकतोय असे या टायमिंगला नव्वद पंच्याण्णव रुपये गुटी कधी पाहिलेली नव्हती. हा रेट पाहिले पण साधारणतः ऑगस्टच्या नंतर पाहिले की ज्यावेळेस संपूर्ण माल कमी होतो त्यावेळेस पाहिले, पण अशा टायमिंगला आंबा आहे आणि लिची आहे आणि अशा पिरियडला जर रेट ज्यादा मिळत आहेत तर ह्याचं एक लक्षण असं समजून घ्या की पुढे जाऊन मंदी नाही. फक्त विनंती मी सातत्यानं हेच एकच करेल की माल हा विरळता ठेवला पाहिजे. एकदम माल थोपून कुणाला देऊ नका किंवा मार्केटलाही पाठवू नका. आणि उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांसाठी मी नक्कीच सांगेल की आपल्याला मागच्या वर्षी ही Nashik मार्केट ज्यावेळेस आपण चालू केलं प्रीमियम कृषी मार्केटमध्ये, त्यावेळेस शेतकऱ्यांची अपेक्षा ही पुण्याकडे येणाऱ्यांची जी होती ती Nashik कडं ते शेतकरी आले आणि त्यांचं अंतर वाचलं आणि जाग्यावरती देणाराचा जो कल होता तो बराचसा मार्केटकडे आला. तर मी उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांना नक्कीच सांगेल की आपण तेही मार्केट लवकरात लवकर Nashik चं मार्केट चालू करतोय, Indapur चंही मार्केट आपण लवकरात लवकर चालू करू, परंतु ग्राहक लोकांचा कोठा पूर्ण होईल या तुलनेत तो त्या भागात माल असले पाहिजेत. आणि जर माल कमी तर ग्राहक कमी आणि ग्राहक कमी तर रेट कमी, ही अवस्था ज्यावेळेस मार्केटमध्ये होते त्यावेळेस होणारं नुकसान हे आपल्याला जर टाळायचं असेल तर सध्या एकमेव मार्केट हे पुणे मार्केट आहे की महाराष्ट्रातलं, की बारा महिने या मार्केटमध्ये अगदी थोडा जरी माल आला तर रेल्वे, लक्झरी आणि सगळ्या मॉलचं ग्राहक किंवा फळे पालेभाजींच्या गाड्यातून वितरित होणारं सगळं संपूर्ण व्यवस्थापन हे पुण्यातच पाहायला भेटतं. आणि पुण्याच्या आजूबाजूला बँगलोर असेल, गोवा असेल, मुंबई असेल, या तीन शहरांचाही इफेक्ट हा पुण्यामधून भेटतो हे मी सातत्यानं सांगतोय. आणि त्यातच आता मी रेसिड्यू फ्री म्हणजे कीटकनाशक मुक्त जो आपण फॉर्म्युला आता मधल्या काळात आणला आणि आजही काही शेतकरी रेसिड्यू फ्री प्रयत्न करतायत की युरोपला माल पाठवण्यापेक्षा पुण्यामध्ये युरोपपेक्षाही वीस पंचवीस रुपये किलोचे रेट ज्यावेळेस तीस चाळीस रुपये किलोचे रेट जास्त मिळत आहेत, ते आता आपल्याला खऱ्या अर्थानं करणं गरजेचं आहे. कारण आता प्रत्येकाची डिमांड येते, पैसा आहे, फक्त चांगलं खायला भेटत नाही. आणि मग चांगलं खायचं असेल तर K D Choudharyच्या ब्रँडनी हा रेसिड्यू फ्री माल जर खाणारापर्यंत पोहोचवला तर तो आपला पैसा वाढणार आहे. आणि युरोपचे ठराविकच व्यापारी ज्यावेळेस लिंक करतात, जर चार दहा चार सहा व्यापारीच युरोपला माल पाठवतात तर रेट वाढून देत नाही. परंतु खऱ्या अर्थानं जर इंडियामध्येच त्या मालाचं डिमांड वाढलं तर युरोपवाल्यांना सुद्धा रेट वाढवावाच लागेल. ही वस्तू ती आपण लक्षात घेऊन कीटकनाशक मुक्त असेल तर रेसिड्यू फ्रीचा टेस्ट करून आम्हाला लॅबचा रिपोर्ट द्या आणि आपल्याला वेगळं दालन आपण ज्यावेळेस चालू करतोय त्याचा वेगळा ब्रँडनी खाणारापर्यंत पोहोचवतोय त्यावेळेस तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. आणि म्हणून मी तळमळीनं एकच सांगेल, ज्यांचा तोडायला असेल त्यांनी मोकळं मार्केटला या, ज्यांचा तोडाय नसेल आले त्यांनी अभ्यास करा आणि <clears throat> ज्यांना जागेवर द्यावं असं वाटत असेल तर नक्की सीझनला द्या, पण एकदम मोकळं आल्याशिवाय जागेवरती मार्केटला आल्याशिवाय जागेवरती देऊ नका. आणि आत पुण्यामध्ये जे होणारे पैसे आहेत हे साधारणतः शेतकरी ज्यावेळेस बोलून दाखवतात तर तीस तीस चाळीस चाळीस रुपये किलोचे ज्यावेळेस रेट वाढतायत त्यावेळेस सहाशे सातशे आठशे रुपयाचा जर आपल्याला फायदा होत असेल तर होणारं नुकसान हे टाळण्यासाठी K D Choudhary हा यूट्यूब चॅनल हा सातत्यानं आपण पाहत जा. आणि जर आपण त्याला आपल्याला ती क्लिप आवडत असेल लाईक करा, इतरांना मित्रांना जर आपल्याला पाठवत असेल तर शेअर करा, पण सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी बेल आयकॉनचं एक बटन आहे तेही दाबायला विसरू नका, जेणेकरून नोटिफिकेशन आमच्या ज्या ज्या वेळेस पडतील त्यावेळेस आपल्याला तातडीने दिसतील. आणि सबस्क्राईब केल्यामुळं आपल्याला काही नुकसान होणार नाही, पण दररोजचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.